नमस्कार, सोमेश्वर रिपोर्टरमध्ये स्वागत. आपण आज अ, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावडी येथे आलेलो आहोत. अ, आज अ, या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेची आदिती राऊत ही विद्यार्थिनी पुणे जिल्हा परिषदेच्या उपक्रमाअंतर्गत एक नासा अ, परीक्षा घेण्यात आली होती. यामध्ये या मुलीचा सोळा हजार विद्यार्थ्यांमध्ये पंचवीस विद्यार्थिनी जिल्ह्यामध्ये निवड केल्या गेल्या. त्यामध्ये भोर तालुक्यातील दोन जिल्हा परिषद शाळेंमधील अ, म्हणजे प्राथमिक शाळा निगुडघर तसेच प्राथमिक शाळा धावडी येथील दोन विद्यार्थिनी आदिती राऊत आणि आदिती पार्टे अ, यांचं सिलेक्शन झालेलं आहे. तर या मुली आता अ, पुढ पुढील आठवड्यातच अ, नासा संशोध नासा म्हणजे अमेरिकेतील जे अंतराळ संशोधन केंद्र आहे याला भेट देण्यासाठी जाणार आहेत. तर त्या मुलींच्या आपण आता अ, त्यांच्याशी बातचीत करण्यासाठी आलेलो आहोत. आपण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा धावडी येथे आले- आलेलो आहोत. तर आता समोरच आपण जी जी अ, राऊत म्हणजेच की आदिती राऊत या विद्यार्थिनीशी आपण बातचीत करणार आहोत. अ, आ- आदिती राऊत, आपण किती अ, परीक्षा दिल्या तुम्ही अ, अमेरिकेला जाण्यासाठी?
अमेरिकेला जाण्यासाठी मी तीन परीक्षा दिल्या. पहिली परीक्षा होती भोरमध्ये, ती म्हणजे स्कॉलरशिपसाठी बहुपर्यायी होती. दुसरी परीक्षा ऑनलाईन होती, ती सुद्धा भोरमध्येच झाली. आणि तिसरा इंटरव्ह्यू होता, तो म्हणजे पुणे आयुका येथे झाला.
भोरमध्ये दोन परीक्षा दिल्या आणि तिसरी परीक्षा पुण्यामध्ये दिली.
हो. हं.
यासाठी मार्गदर्शन कोणाकोणाचं लाभलं तुम्हाला?
यासाठी मार्गदर्शन म्हणजे माझे आई वडील म्हणजेच पालक, ग्रामस्थ आणि आमच्या शाळेतले शिक्षक, मु आमचे मुख्याध्यापक काळे सर, शिक्षिका जाधव मॅडम आणि पोद्दार मॅडम यांनी मला मार्गदर्शन दिले.
अ, आता हे मार्गदर्शन म्हणजे आई वडिलां, आता तू अमेरिकेला जाणार आहे, तुला त्याच्याबद्दल काय अ, कुतूहल कसं वाटतं?
की मी विचारसुद्धा केला नव्हता की मी इतक्या लांब म्हणजे आहे अमेरिकेला जाईल आणि ते स्वप्न मी फक्त पाहिलेलं आणि ते आज प्रत्यक्षात उतरते, ते खूप आनंद वाटतो मला.
तर अ, आदिती राऊत हिचं असं म्हणणं आहे की मी अमेरिकेला जाण्याचं स्वप्नातही स्वप्नातच पाहिलं होतं, परंतु आता हे प्रत्यक्षात उतरलेलं आहे. ज्या शिक्षकांनी त्यांना मार्गदर्शन केले त्या शिक्षकांशी आपण बातचीत करूया. अ, त्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळेचे शिक्षक आहेत, त्यांच्याशीच आपण बोलूया. अ, आदितीला तुम्ही कशा प्रकारे मार्गदर्शन केलं?
तर दोन हजार चोवीस पंचवीसमध्येच नासा आणि इस्रो हा एक जिल्हा परिषदेचा उपक्रम होता. ग्रामीण भागातील मुलांना एक वेगळं काहीतरी देण्यासाठी आपले शिओ झेडपीचे शिओ श्रीयुत गजानन पाटील साहेब यांच्या कल्पनेतून हा उपक्रम साकार झालेला आहे आणि याच्यातून तीन परीक्षा घेण्यात आल्या. त्यासाठी शाळेकडून तयारी करण्यात आली होती. यासाठी विज्ञान आणि गणित हे विषय फोकस करण्यात आले होते. आयुका ही एक महाराष्ट्रातील अग्रगण्य अशी संस्था आहे जी अंतराळ संशोधन याच्यामध्ये कार्य करते. तर या संस्थेने एक अभ्यासक्रम ठरवून दिला होता आणि त्या अभ्यासक्रमाप्रमाणे तिचा, आदितीचा आणि बाकीच्या मुलांचासुद्धा अभ्यास घेण्यात आला आणि मुलांनीसुद्धा खूप मेहनत घेतली.
पहिल्या परीक्षेमध्ये आमच्या शाळेतील दोन विद्यार्थिनी तालुक्यातून सिलेक्ट झाल्या होत्या, पण दुसऱ्या परीक्षेमध्ये मात्र एक विद्यार्थिनी त्याच्यातून बाहेर पडली आणि आदिती ही मुलाखतीसाठी आयुका पुणे येथे गेली होती आणि तिथून जिल्ह्यातून जी पंचवीस मुलं सिलेक्ट झाली त्यामध्ये आमच्या शाळेतील आदितीचा नंबर बसलेला आहे.
शिक्षकांचं असं सांगणं आहे की आदिती ही अ, पहिल्यापासूनच म्हणजे पहिलीत ज्या वेळेला तिने ॲडमिशन केलं त्यावेळेपासूनच ती हुशार होती आणि त्याच्यामुळं ती हुशार असल्यामुळं ती पुढं पुढं आणि तिला भविष्यात ती फार मोठे अ, सं एक शास्त्रज्ञ किंवा एक मोठ्या पदावरती जा जाणार असल्याचे शिक्षकांकडून सांगण्यात आले. अ, त्याबरोबरच आपण आता अ, जे धावडी येथील ग्रामस्थ आहेत त्यांच्याशी पण चर्चा करूया की अ, धावडी अ, विसगाव खोऱ्यातील अ, धावडी गावातील जी मुलगी अमेरिकेमध्ये आज त्या अंतराळ संशोधन केंद्राला भेट देण्यासाठी जाणार आहे, त्या त्याबद्दल तुम्हाला अ, काय वाटतंय ते आपण अ, अ, ग्रामस्थांशी चर्चा करूया. अ, आपण ग्रामस्थ आहेत समोर, त्यांच्याशी बोलूया. तुम्हाला काय वाटतंय, तुमच्या गावची मुलगी अ, आता अमेरिकेमध्ये एक अंतराळ संशोधन केंद्राला भेट देण्यासाठी जाणार आहे?
आम्हाला गावचा वतीनं आम्हाला एवढा अभिमान वाटतो की आमची गावची एक कन्या अमेरिकेला जाते, त्याबद्दल तिचा सार्थ अभिमान आहे.
ग्रामस्थांना अ, त्या मुलीचा सार्थ अभिमान आहे. तर गा आपल्या गावची म्हणजे आपल्या गावातील मुलगी एक आज अमेरिकेसारख्या ठिकाणी मोठ्या अ, जाणार असल्याने त्यांना अभिमान वाटतोय. अ, ज्याप्रमाणे समाजात म्हटलं जातं की मराठी शाळेची मुलं हुशार, त्याप्रमाणे या आदिती राऊतनी अ, प्रत्यक्षात उतरून दाखवलेलं आहे आणि खरंच आपल्याला पाहायला मिळतं की मराठी शाळेची मुलं ही हुशारच असतात आणि मराठी शाळेमध्ये चांगल्या प्रकारचं दर्जेदार असं शिक्षण दिलं जातं. अ, आपण अ, आणि हे समोर आपण प्रत्यक्षात पाहतोय. अ, सोमेश्वर रिपोर्टरसाठी संतोष मस्के, भोर, पुणे.